नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती मळा यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, डाळ डाळींब आंबे बहार धरणं चालू आहे. तर आमच्या बागेतील छाटणी ही झाली आहे आणि आम्ही घाण फेकण्याचं काम चालू आहे. तर आम्ही आमच्या बागेतनं काय कामं करतो हे तुम्हाला आमच्या व्हिडिओमार्फत तुम्हाला आम्ही सांगणारच आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पाच फेब्रुवारीला आम्हाला बागेला पाणी द्यायचं आहे. तर आमच्या बागेत फक्त छाटणीचंच काम पूर्ण झाले, बाकीची कामं राहिलेली आहेत. ख कुट्टी करणं राहिलं आणि खड्डे खंदून खत टाकणंही राहिलेले. शेतकरी मित्रांनो, छाटणी केल्यानंतर ही हे जे काही राहिलेले फुलं आहेत हे छाटणीमध्ये तुटलेले नाही आहेत. तर आम्ही हे फूल तोडण्याचंही काम करणार आहोत. जर आपण पानगळ केली तर हे फूल तुटणार नाही, हे फळ तुटणार नाही, कारण यात ही फळ खूप स्ट्रॉंग असल्यामुळे हे तुटणार नाही. त्यामुळे आम्ही हे फळ तोडण्याचं काम आणि फूल तोडण्याचं काम करणार आहोत. मित्रांनो, मागच्या वर्षी आम्ही खोडाला पेस्टिंग केली होती आणि या वर्षी आम्ही झाडाच्या खोडाला पेस्टिंग करणार आहोत. तर ही पेस्ट पेस्टिंग आम्ही घरच्या घरीच तयार करणार आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारची पेस्टिंग रेडीमेड आणणार नाही आहोत आणि आम्ही जे घरच्या घरी पेस्टिंग तयार करणार आहोत त्याचाही व्हिडिओ आम्ही तुम्हाला यूट्यूब चॅनलमार्फत सांगणारच आहोत. तर मागच्या वर्षी आम्ही पेस्टिंग केली होती, त्यामुळे आम्हाला खूप फायदे जाणवले. या वर्षी आम्ही जी छाटणी केली ती अगदी खरड छाटणी केलेली नाही, वरवरतीच छाटणी केली आहे. आणि जे पोटात जे वॉटर शूट होते आणि हा जो पंजा आहे तो फक्त नॉर्मल कट केला आहे, त्यामुळे जास्त फ्लो फुल आणि फळं येतील. आणि यावर्षी आम्ही पंजा छाटणी केली. द दरवर्षी आम्ही खरड छाटणी करायचो, त्यामुळे आम्ही तीस टनच्या वरती जात नव्हतो. यावर्षी आम्ही पंजा छाटणी केली, त्यामुळे यावर्षी किती टन माल येतो आणि फ्लो फूल आणि फळ हे अगदी चांगल्या प्रमाणात लागत असतात. आणि झाडाचा जो आकार आहे तो अगदी गोलाईप्रमाणे केला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. आम्ही खड्डा कसा खणतो, कुट्टी कशी टाकतो आणि भेसळ डोस कशी टाकतो हे तुम्हाला आम्ही आमच्या व्हिडिओमार्फत सांगणारच आहोत. जर तुम्ही आमच्या व्हिडिओ व्हिडिओ बघत असाल आणि आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.